Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
विठ्ठल रुक्मिणी चॅरिटेबल ट्रस्टच्या मंदिरात श्रीहरी विजय ग्रंथाची वाचन सांगता. नवीन पनवेलच्या विठ्ठल रुक्मिणी चॅरिटेबल ट्रस्टच्या मंदिरात श्रीहरी विजय ग्रंथाची वाचन सांगता नुकतीच करण्यात आली. श्रावण महिन्याच्या प्रतिपदेला या ग्रंथ वाचनाची सुरुवात करण्यात आली होती. गुरुश गुरुपुष्य अमृताचा मुहूर्त साधत या ग्रंथाची कीर्तनकार हरिभक्त पार पारायण संप्रदायाचे सुरेश पाटील यांनी वाचन सांगता केली. ट्रस्टच्या वतीने गेली एकोणतीस वर्ष अखंडित हे कार्य सुरू असल्याने यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष भाऊ पाटील यांनी याबद्दल सांगितले. यावेळी श्री विठ्ठल रुक्मिणी चॅरिटेबल ट्रस्टचे उपाध्यक्ष विजय म्हात्रे, खजिनदार विजय पाटील, सचिव दिलीप अणुभुले, कार्याध्यक्ष सुरेश फडके, उद्योजक रवी जोशी आदींसह वारकरी संप्रदायातील महिला पुरुष वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
तो पुस्तकात कधी कधी आपण समाप्ती बोलतो, समाप्ती आपली होते, ग्रंथाची नाही. माझी एक विनंती आहे, ग्रंथाची सांगता झालेली आरती होईल, पण तरी देखील जो पूर्वजांनी केलेला कर्तुम शक्तीने जगाला दाखवून दिलं आणि मग श्रीमद भगवद्गीतेच्या रूपाने भगवान श्रीकृष्ण. रामकृष्ण हरी. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. आज गुरुपुष्यामृताचा योग असून खऱ्या अर्थाने श्रावण महिन्याच्या या पवित्र पर्व काळामध्ये या श्री हरिविजय ग्रंथाचं श्रावण महिन्याच्या प्रतिपदेला पारायण सुरू झालं आणि ते ग्रंथ वाचत असताना या सर्व मंडळीला श्रवण करायला मिळालं. श्री विठ्ठल रुक्मिणी चॅरिटेबल ट्रस्ट पनवेल यांच्या वतीने हे एकोणतीस वर्षाचं जवळजवळ आपला सप्त्याचा हे चालू वर्षाचा योग आहे आणि अशा योग साधून गुरु गुरुपुष्यामृताचा योग साधून आज त्या ग्रंथाची सांगत आहे. याचा अर्थ भगवान श्रीकृष्णाच्या चरित्राचं यथार्थ वर्णन श्रीकरधर स्वामींनी जे वर्णन केलेले ते सर्वांपर्यंत पोहोचतं व्हावं. मग श्रीमद भागवत तसंच स्कंदपुराण या सगळ्या ग्रंथाचं सटीक नमूद करून छत्तीस अध्यायाचा या ग्रंथाचा आज सांगता सोहळा झालेला आहे. त्यानिमित्ताने दिवसभराच्या या धार्मिक कार्यक्रमामध्ये आताची प्रवचनाची सेवा सुद्धा समर्पित झालेली आहे आणि यथोत्सव आरती झाल्यानंतर पांडुरंगाच्या दरबारामध्ये महाप्रसादाचं नियोजन आहे. त्यानिमित्ताने आपल्या पनवेल परिसरातील सर्व ही श्री विठ्ठल रुक्मिणी चॅरिटेबल ट्रस्ट तसेच हे सर्व बहुजन श्रोतावर्ग या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यानिमित्ताने या ग्रंथाचं पूर्वपार संवाद मला तुमच्याशी साधता आला. त्याच्यामुळे हा योगायोग वर्षानुवर्षे वृद्धिंगत व्हावं, श्रोत्यांची वाढ व्हावी याच्याकरता हा प्रचार आणि प्रसार तुमच्या चॅनेलच्या माध्यमातून पोहोचतं व्हावं ही तुम्हाला सुद्धा विनंती. पांडुरंगाचं दर्शन घेतो, दोन शब्द थांबवतो. पुंडलिक पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, सब संत की जय.